तीन गोष्टी तामिळनाडूमध्ये खूप महत्त्वाच्या आहेत आणि म्हणून मुद्दाम त्या दिवशी मुख्यमंत्र्यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी, आमच्या हेल्थ डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, मी आणि माझ्याबरोबर राज्यमंत्री असे सगळेजण आम्ही गेलो होतो. काही चांगल्या गोष्टी आपल्याकडे सुद्धा अंमलात आणल्या पाहिजेत. विशेषतः बोगस औषधांची खरेदीचा जो मुद्दा होता, त्यानंतर बोगस औषधांवरती योग्य पद्धतीचं नियंत्रण आणायचं झालं तर प्राधिकरण जे आमचं आहे ते अधिक चांगल्या पद्धतीने सक्षम करणं, सॉफ्टवेअर जे आहे त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून दवाखान्यात जी आवश्यकता आहे ती आवश्यकता आणि त्याची क्वालिटी या सगळ्यांबद्दलची स्पष्टता होईल की ज्याच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं
नाही, तिथं ठळक काय जाणवलं जे आपल्या महाराष्ट्रात आणता येईल?
महाराष्ट्रामध्ये जे जाणवलं, महाराष्ट्रापेक्षा सुद्धा तिथं ज्या चांगल्या सुविधा आहेत त्याच्यामधली आता खरं म्हणजे आपल्याकडं सुद्धा त्याच्यापेक्षा चांगल्या सुविधा आहेत. आपण महाराष्ट्रात खूप चांगल्या पद्धतीनं आहोत, पण त्यातलं अजून काय सगळं बाकी ठिकाणी असेल तर ते समजून घेण्यासाठी आपण गेलो होतो. तर आम्हाला असं वाटतंय काही गोष्टी तिथल्या त्यांच्या ज्या उपयोगाच्या आहेत. आता विशेषतः आपण औषध खरेदीसाठी जे प्राधिकरण केलेलं आहे त्या औषध खरेदीच्या प्राधिकरणामध्ये अजून चांगल्या पद्धतीची सूत्रबद्धता आणणं आणि त्या माध्यमातून मी आरोग्यमंत्री झाल्यापासून माझा पहिल्यापासून आग्रह असा आहे की जी ब्रँडेड औषधं आहेत की जी तुम्ही आणि मी माझ्या कुटुंबातल्या सगळ्या आमच्या कुटुंबियांसाठी घेतोय तीच औषधं सरकारी दवाखान्यात असली पाहिजे. स्पर्धा टेंडरमध्ये लोएस्ट येणं आणि त्यामुळं दुर्दैवानं आम्ही आरोग्याशी सुद्धा खेळतोय आपण जर बघितलं तर यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने एक सूत्रबद्ध काम आम्ही करतोय. त्याच्यासाठीचे मॉडेल जे आहे ते तामिळनाडूमध्ये चांगलं आहे, त्याची निश्चितपणानं अनुकरण करण्यासाठी आमचा प्रयत्न चालला आहे. पुढच्या अधिवेशनात किंवा अधिवेशनानंतर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली याच्यावर बैठक होईल आणि या प्राधिकरणाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने औषध खरेदीबाबतचं धोरण तयार होईल.